हे गुणवणीची वाडी आहे. इकडे मागे पाठी दिसते तुम्हाला kille Pandavgad. Right साईडला रस्ता गेलाय हा. कॅमेरामॅन थोडा तिकडे फोकस करा. इथनं तुम्हाला वरती जायचंय पांडवगडाकडे. वाईतनं साधारणतः एक वीस किलोमीटर आहे हा किल्ला. बऱ्यापैकी चांगल्या स्थितीत आहे अजून. तो इकडे एक एवढं लक्षात ठेवा फक्त, तुम्ही वाईतने ज्यावेळेस येता, कॅमेरामॅन थोडा तिकडे दाखवा, या साईडने हा वाईतने रस्ता येतो. आणि इथं आल्यावरती तुम्ही हा तुम्हाला बोर्ड दिसतो इकडं बोर्ड, आणि इकडे गाडी पार्किंग करा. पार्किंगची सुविधा आहे इकडे गाडीला. आणि गाडी पार्किंग तुम्ही इकडे करू शकता. म्हणजे जागा आहे गाडी पार्किंगसाठी. चला किल्ल्याकडे जाऊयात. थोडं पुढं चालत आल्यावरती मोकळा भाग लागतो आपल्याला असा. ह्या सरळ वाट गेली, ही आपल्याला दिसतंय सरळ वाट गेली किल्ल्याकडे. वरती दिसतो हा किल्ला आहे आणि ते ती वाट आहे. खूप जंगल trek नसणार आहे जास्त. खाली तुम्ही पायथ्याशी जेव्हा चढायला सुरुवात करता, थोडा स्टार्टिंगला आहे जंगल trek, थोडं वरती आल्यावरती थोडे झाडं आहे तिकडे, जंगल थोडंफार आहे. फायनल स्टेज आली आपली किल्ल्याची. पायऱ्या लागतात थोडाफार आपल्याला इकडे. एक तासाचा trek करून वरती आल्यावरती फायनल आपल्याला पायऱ्या लागल्यात. हातात कोरलेल्या इकडं आलो आपण. सुंदर व्ह्यू समोर दिसतोय आपल्याला. मस्त धुकं, धुक्याची चादर पसरली सगळ्याकडे. पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम. रस्ता गेलाय खाली. सुंदर छोटी छोटीशी घरं दिसतात आपल्याला. चला तर वरती जाऊयात आता. कचरात कोरलेला आहे त्या पायऱ्या. फायनल स्टेजला आहे आपण किल्ल्याच्या आता. पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम. स्लो पडत आहे पाऊस, त्यामुळे जास्त त्रास होत नाही आपल्याला चढायला.
मेंबर आमचे येतात वरती, हळूहळू चालत वरती येतात, थोडं दमलेत ते. आपण वरती आलोय. हा भाई वरती वरती स्ट्रेट सरळ वरती आहे, पायऱ्या चढून आलोय मी. ते अजून खालीच आहे तिकडे, आता येतील. हा ये ये वरती ये, ये ना, झालंय आलंय फायनल स्टेजला आहे आपण. सो आता हा इकडनं इथनं वरती आलोय, आता सरळ वरती जायचं आपल्याला. इकडे दिसतोय मस्त पाऊस सुरू आहे, हा आनंदाचं वातावरण आहे आणि आज स्पेशल डे आहे खूप. ती घरं किती सुंदर दिसत आहेत ना, छोटे छोटेसे घरं दिसतात इकडे, खरंच खूप सुंदर आहे. वरनं ज्यावेळेस तुम्ही बघता त्यावेळेस अप्रतिम असा नजारा दिसतो आपल्याला. सगळीकडे ग्रीनरी पसरली आहे, छोटे छोटे घरं आहेत लोकांची, लोकांची पिके आहेत, शेती केलेली आहे लोकांनी खाली. तिकडे पुढे छोटासा तलाव दिसतोय, रस्ता गेलाय आणि हे इकडे धुकं पसरलंय. किती सुंदर असा व्ह्यू आहे, सगळीकडे धुकं दिसतंय आता तुम्हाला. वा क्या व्ह्यू आहे. चला तर जाऊयात पुढे आता हळूहळू वरती, थोडं अजून वरती आलो त्या रस्त्याने आपण. सगळीकडे धुकं दिसत आहेत तुम्हाला मस्त. आणि हा घाट दिसतोय, गाड्या येतात घाटातनं. सुंदर असा नजारा आहे इकडे. धोम धरणाचा भाग आहे हा, धोम धरण दिसते तुम्हाला साईडला. तिकडं ऊन पडलंय आणि इकडचा व्ह्यू बघा, हा व्ह्यू बघा, तो एक व्ह्यू आहे आणि हा सुंदर व्ह्यू. आणि हा रस्ता आहे आपल्याला वरती जायचंय. खरंच अप्रतिम नजारे आहेत, सुंदर असा किल्ला आहे. एक तास होऊन गेला आपण चढतोय वरती, साधारणतः एक तासात चढणं होतं हा किल्ला. आपल्याला एक तास झाला आपण चढतोय. आणि वर आपल्याला इकडे घर दिसते. ऑलमोस्ट पोहोचलो आपण किल्ल्यावरती. आणि इकडे धोम धरणाचा भाग आहे, बॅकवॉटर, छोटे मोठे गावं आहेत आणि सुंदर असं धोकं दिसतं आपल्याला पुढे. तिथे चादर पसरली आहे आणि खालचे छोटं गाव आहेत. पाऊस सुरू होता, तसेच पाऊस बंद झाला आहे. वा, आणि हा रस्ता आहे. इथनं आता आलो वरती आम्ही. इकडनं आम्हाला वरती जायचं आहे असं. हा रस्ता वरती गेला आहे. सुंदर हवा आहे आणि वातावरण तर त्या अतिशय सुंदर. चला, एन्जॉय करा तुम्ही धुक्यातला. सो फायनली आपण पोहोचलो आता. तटबंदी लागते आपल्याला किल्ल्याची. मस्त झाडं आहेत आणि ही तटबंदी लागली आता किल्ल्याची आपल्याला. हळूहळू वरती जाऊयात. साधारणतः सव्वा तास लागला आपल्याला चढायला, पण तुम्ही स्पीडली जर चढत असाल एका तासात तुमचं चढणं होईल किल्ल्यावरती. इकडे टाका आहे मोठं ला डाव्या साईडला चढल्या चढल्यावरती तटबंदीचा खूप मोठं टाका आहे पाण्याचं. शुद्ध पाणी नाही आहे सध्या, पावसाळा आहे कारण. तटबंदी पण मस्त आहे सगळी केलेली टाक्याची, अजूनही शाबीत आहे. चला तर पुढे जाऊयात. मस्त असं पाणी जातं येत ना बाहेर. रेन हार्वेस्टिंग सिस्टीम केली मे बी. थोडं पुढं आलं आपण टाकं बघून. इकडं बोर्ड दिसतो आपल्याला एक, तर लिहिलं आहे मालकी बंगला, बंगल्यावर एटी करून घ्यावी. हे एंट्री म्हणायचं ॲक्च्युली त्यांना. तिकडं बंगला दिसतो आपल्याला. सोलार पॅनल लावलेत, बंगला आहे तिकडे. आपण जाऊयात तिकडे. आणि इकडे वरती जायचं आपल्याला किल्ल्याला. हो दिसतोय बंगला मस्त वरती बांधला आहे आणि खूप सुंदर व्ह्यू येत असेल तिथनं त्यांना. आणि डाव्या साईडला रस्ता किल्ल्याकडे गेला आहे हवाला. इकडे राईटला बंगला आहे, तिकडे एंट्री करावी लागते आपल्याला आणि मग पुढे जावं लागतं इकडे किल्ल्याकडे. चला तर जाऊयात पुढे.
फायनली पोहोचलो आपण महादरवाजापाशी. समोर दिसतोय आपल्याला पांडवगड गडाचा बुरुज आहे हा आणि दरवाजा आहे पुढे महादरवाजा. अवशेष पडलेत सगळे आता. बुरुजाची तटबंदी शाबीत आहे अजून. ढासळत चाललेत आता, निघतायत. हे तटबंदी आहे, बऱ्यापैकी आहे तटबंदी किल्ल्याला. आणि सुंदर व्ह्यू आहे. झाडं मस्त, त्याला फुलं लागलीत सुंदर अशी. सो फायनली आपण किल्ल्याच्या टॉप भागावरती आलोय, वरती आलोय. मोठं पठार आहे वरती, सगळीकडे झाडच झाडं, ते पण फुलांची सुंदर झाडं आहेत. वा, किल्ल्याचा पठार बघून घ्या वरती तुम्ही.
वरती गेलो, वरती गेलो, खाली यायचं नाव होतं.
थोडं वरती आले, मारुतीचं मंदिर दिसतंय आपल्याला. मारुतीरायांची काळजीच कोणी घेत नाही. बजरंग बली की हर हर महादेव. शनिवार चांगल्या स्वरूपात आहे अजून सोन्याचा घाणा. इकडे बजरंग बलीचं मंदिर आहे डाव्या साईडला. थोडंच पुढे आल्यावरती आपल्याला घाणा दिसतो. थोडं हलवण्याचा प्रयत्न करूयात, वाटत नाही हलेल म्हणून, कारण की त्याचं वेट आणि माझं वेट खूप अंतर आहे. आमच्याकडे एक पैलवान आहेत, कदाचित ते हलू शकतील. हे ते पैलवान <laughs> पैलवान सध्या हललेले आहेत, त्याच्यामुळे ते ट्राय नाही करत आहेत.
सध्या हलवली. बरे बोलला पहिला पहिला सध्या पहिल्यांदाच जास्त हल्लेलं आहे.
<laughs> सो चला, गाणं बघून झालं आपलं, थोडं वरती जाऊयात पुढे.
चुनाचा गाळा बघून थोडं पुढे आल्यावरती विट्याचं बांधकाम आहे, कदाचित नवीन असावं, वीस पंचवीस वर्षातलं. आणि देवीचं मंदिर आहे. आतमध्ये जाऊयात. देवी माता, पांडवजाई माता आहेत. इकडे पिंड आहे महादेवाची, नंदी महाराज आहेत. चला तर पांडवजाई माता की. सुंदर मंदिर आहे आतमध्ये. जय भवानी, जय शिवराय,
हर हर
महादेव. पांडवजाई माताचं मंदिर आणि जुन्या मूर्त्या आहेत तिकडे. कदाचित नवीन बांधकाम आहे. आणि लोकांनी इथं बघा काय केलंय. हे लोक कधी सुधारणार? दर्शन घेऊयात आपण मातेचं. पांडवजाई माता की जय हो. मंदिराला लागूनच अवशेष आहेत कशाचे तरी, बघूयात. पांडवजाई मातेच्या मंदिराला लागून आहे, पडलेलं आहे सगळं आणि सगळं झाडं निघालेत पूर्ण. आणि हे सुंदर झाड कशाचं आहे? पिंपळाचं दिसतंय मला हे झाड. मुंजाचं झाड आहे, या झाडावरतीच मुंजा असतो.
वडा झाड असतं रे.
मंदिरापासून थोडं पुढे आलोत, धरण लागलं आपल्याला, डोम धरण. सुंदर व्ह्यू आहे धरणाचा. आपला भगवा फडकतोय पुढे. किल्ल्याचा शेवटचा भाग, शेवटचा टप्पा आला आता. आणि महाबळेश्वरचा पण स्मॉल व्ह्यू दिसतो आपल्याला इथनं.
बोर होत नाही ना रे?
गवत खूप वाढलेलं आहे. वा, भगवा फडकतोय सुंदर असा. आपली अस्तित्वाची शान आहे ती. आणि ढोम धर धरणाचे दरवाजे उघडलेले आहेत, पाणी थोडं येतंय. वा, काय व्ह्यू आहे हा धरणाचा. भगवा डोम धरणाचा गेट दिसते तुम्हाला आणि सुंदर व्ह्यू असा नेकलेस आकाराचा दिसतोय आपल्याला. आणि हा भगवा फडकतोय, वा. आणि हे खालचं सुंदर वातावरण. हायवे गेला आपला एन एच फोर्टी सिक्स. समोर कमलगड दिसतोय आणि वाईचं ही सिटी दिसते आपल्याला पुढे. किल्ल्याचा इतिहास जर सांगायचा झाला तर पांडवगड हा किल्ला सातारा जिल्ह्यातील वाई या तालुक्यात आहे आणि कृष्णा नदीच्या खोऱ्यात हा किल्ला आहे. शिलाहार राजा भोजाने सातारा जिल्ह्यात जे काही दुर्ग बांधले त्यातला पांडवगड हा एक किल्ला आहे. साधारणपणे इसवी सन अकराशे अठ्ठ्याहत्तर ते अकराशे त्र्याण्णव या काळात राजा भोजाने हा किल्ला बांधलेला असावा. पुढे तो किल्ला आदिलशाहीत गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे त्र्याहत्तर मध्ये पुन्हा स्वराज्यात तो किल्ला आणला. किल्ल्यावरती प्रवेश केल्यावरती पांडवगडाच्या उत्तर अंगाला असलेल्या भव्य दरवाजाने गडामध्ये प्रवेश करता येतो. वाटेमध्ये पाण्याची दोन टाकी लागतात. गडामध्ये हनुमंताचे मंदिर आहे, पडक्या अवस्थेत आहे सध्या मंदिर. तसेच गडावर गडाची देवी पांडवजाई मातेचे मंदिर सुद्धा आहे. आता किल्ल्याला निरोप घ्यायची वेळ आली आहे. भगवा झेंडाला वंदन करूयात आणि किल्ल्याचा निरोप घेऊयात.
नाही, ते चुकीचं आहे. किती सांगायची गोष्टी चुकीचं नाही, बरोबर असतं. खोटं नाही बोलायचं. नाही, नाही, आहे ते आहे गोष्टी काय खोटं नाही बोलायचं.
किल्ला बघून झालाय, मागचा व्ह्यू किल्ल्याचा. घनदाट जंगलात आम्ही आता परतीचा मार्ग काढतो आमचा, कारण की आम्हाला अजून एक किल्ला गाठायचा आहे. गवत खूप वाढलंय आणि त्या गवतात साप वगैरे जर निघाला आणि चावला इनकेस तो, तर खाली उतरून दवाखान्यात जाईपर्यंत आपण वरती जाऊयात, असंच होईल. आमचे ग्रुप मेंबर वरती दिसतात तुम्हाला कॅमेरामध्ये, मागणं येतात
आम्हीच दिसत नाही आणि आम्हाला घेतच नाही तो, आम्हाला घेतच नाही तो.
येत आहेत येत आहेत. पावसाचे थेंब सुरू झालेत आता हळूहळू, येत आहेत तुम्ही. गवत खूप वाढलेलं आहे, पण
गणेश लोकून चाललाय.
एकटं येऊ नका, ग्रुपमध्ये या, सोबत घेऊन या कोणाला तरी. घाबरण्यासारखं कारण नाहीये, पण गवतात काही लपलेलं असेल, जंगली प्राणी वगैरे असतात त्यामुळे.